पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी महायुतीचा उमेदवार म्हणून विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचंच नाव जवळपास निश्चित असल्याचं बोललं जातंय. यामुळे भाजपकडून इच्छुक असलेले प्रशांत परिचारक गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. परिचारक शरद पवारांची तुतारी मिळवण्यासाठी रणनीती आखत आहेत, तर दुसरीकडे ही जागा महाविकास आघाडीमध्ये कोणाला जाणार हे अद्याप स्पष्ट नाही. असं असलं तरी महाविकास आघाडीचा उमेदवार मीच असणार असा दावा करत भगीरथ भालकेंनी प्रचार सुरू केलाय. यामुळे परिचारक गटाकडून अपक्षची देखील तयारी सुरू असल्याच्या देखील चर्चा आहेत. जर तिरंगी लढत झाल्यास या मतदारसंघात कोण विजयाचा दावेदार ठरू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. पोटनिवडणुकीत भाजपकडून समाधान आवताडेंना निवडणुकीच्या रिंगणात उभे करण्यात आलं तेव्हा त्यांना साथ लाभली ती परिचारक गटाची. या मतदारसंघात परिचारकांना मानणारा मोठा गट आहे. परिचारकांनी आपली संपूर्ण ताकद आवताडेंच्या पाठीमागे लावली. दुसरीकडे भगीरथ भालके एकटे लढले. या निवडणुकीत आवताडेंना निसटता विजय मिळवता आला. आता समीकरणं बदलली आहेत. परिचारक स्वतः भाजपकडून इच्छुक आहेत, पण त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. यामुळे ते तुतारीकडून इच्छुक आहेत. तुतारी न मिळाल्यास ते अपक्षचा नारा देऊ शकतात. असं झाल्यास तिरंगी लढत येथे पाहायला मिळू शकते. तिरंगी लढत झाल्यास आवताडे हे तिसऱ्या क्रमांकावर राहतील असं जाणकारांचं म्हणणं आहे. दुसऱ्या क्रमांकाची मते परिचारकांना मिळतील तर भगीरथ भालके हे या मतदारसंघातून विजयी होण्याची दाट शक्यता असल्याचं जाणकार सांगतात. आवताडे परिचारक असे भाजप मतांचे विभाजन झाल्यास त्याचा फायदा भालकेंना होऊ शकतो असं म्हटलं जातंय. यामुळे भालके गट तिरंगी लढत व्हावी यासाठी देव पाण्यात ठेवून बसल्याचं देखील बोललं जातंय. असं असलं तरी येत्या काळात काय घडामोडी घडतात, ही जागा कोणाला सुटते, तसंच तिकीट कोणाला मिळतं हे पाहावं लागेल.